शहाजी बापू, शहाजी बापूच्या डायलॉगनी, शहाजी बापूच्या डायलॉगनी आसामचं पर्यटन वाढलं आसामचं, पण ते महाराष्ट्राचं वाढवा. आता महाराष्ट्राचा शंभूराज देसाई इथं आहे. अरे बाबा, यांना बोललो, तुमच्या डायलॉगनी महाराष्ट्राचं पण पर्यटन वाढवून घ्या.
करतो, ब्रँड अँबॅसेडर करू.
यांना ब्रँड अँबॅसेडर करा शहाजी बापूला. शहाजी बापू, शहाजी बापूच्या डायलॉगनी, शहाजी बापूच्या डायलॉगनी आसामचं पर्यटन वाढलं आसामचं, पण ते महाराष्ट्राचं वाढवा. आता महाराष्ट्राचा शंभूराज देसाई इथं आहे. अरे बाबा, यांना बोललो, तुमच्या डायलॉगनी महाराष्ट्राचं पण पर्यटन वाढवून घ्या.
करतो, ब्रँड अँबॅसेडर करू.
यांना ब्रँड अँबॅसेडर करा शहाजी बापूला.